स्वामी विवेकानंद जयंती निमित्तानं नाशिक शहरामध्ये 4 दिवस राष्ट्रीय युवा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. 16 एकरमध्ये साजरा होत असलेल्या या महोत्सवाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी आज करणार आहेत. सभास्थळावरून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी योगेश खरे यांनी.
दिवस चालणाऱ्या राष्ट्रीय युवा महोत्सवाचं उद्घाटन आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होत आहे. नाशिकच्या तपोवन परिसरामध्ये हा सभामंडप या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. 27वं राष्ट्रीय युवा महोत्सवाचं उद्घाटन हे आज होणार आहे आणि या ठिकाणी आपण बघू शकतो मल्लखांब लावण्यात आले आहेत. जे युवक आहेत ते युवक आपले जी काही मल्लखांबाची कला आहे ती या ठिकाणी सादर करणार आहेत. वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रमसुद्धा या ठिकाणी होणार आहेत आणि यासाठी जी संपूर्ण जय्यत तयारी जी आहे ती 16 एकर परिसरामध्ये करण्यात आलेली आहे. संपूर्ण परिसर जो आहे पंचवटी परिसर हा कडेकोट पोलीस सुरक्षा बंदोबस्तामध्ये तैनात आहे. गेल्या 4 ते 5 वर्षानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी पुन्हा एकदा नाशिकमध्ये येत आहेत आणि त्यामुळे संपूर्ण नाशिककरांना उत्सुकता आहे की नाशिकसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी काय भेट देणार. व्हिडिओ जर्नलिस्ट सोनू भिडेसह योगेश खरे, झी मीडिया, नाशिक.